अजित पवार टप्प्यात येताच जयंतरावांनी करेक्ट कार्यक्रम केला. अजित पवार सांगलीत गेले होते. त्यांनी सांगितलं की एवढ्या योजना केल्यात, यांच्या बापालाही पूर्ण करता येणार नाही. अरे बापाला नाही, तुझ्या काकाच पूर्ण करणार. बापाचा विषयच नाही इथे, काकाच हा सगळा विषय पूर्ण करणार, तुम्ही चिंताच करू नका असं म्हणत जयंत पाटलांनी अजित पवारांची बोलतीच बंद केली. तसेच सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराच्या विषयाला हात लावत जयंतरावांनी अजितदादाला डिवचलं. नाशिकच्या सभेत जयंत पाटलांचं तुफान भाषण. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवीन मुख्यमंत्री एवढे हुशार निघाले की त्यांनी त्या फाईलवर सही केली. अजित पवारांना बोलवलं आणि अजित पवारांना सांगितलं, बघा या फाईलवर कोणी सही केलेली आहे, आर आर पाटलांनी सही केली आहे. अरे पण त्याच्या खाली तुम्ही सही केली, त्याचं काय झालं?
काय सांगता?
या महाराष्ट्रात तसं कधी आहे का की तुमची चौकशी झाली, तुम्हालाच बोलवून तुमची फाईल दाखवली?
राज्याचं नेतृत्व करायला मी निघालेलो आहे, कशाला सगळीकडे भाड्याची पोलीस स्टेशन करायला?
अरे बापाला नाही, तुझा काकाच पूर्ण करणार आहे. बापाचा विषयच नाही, ते काकाच पूर्ण करणार आहेत तुमचे हे सगळा विषय. बहीण पडली पाहिजे म्हणून शेवटच्या टोकाची भाषा वापरत होते. त्यांना लोकसभेच्या निर्णयानंतर सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या. महाराष्ट्रातल्या बहिणी काही एकड्या येड्या नाही आहेत, त्यांना कळतंय कशामुळे आम्ही ह्यांचे लाडके झालेलो आहे आणि हे सावत्र भाऊ आहेत याची जाणीव महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना आहे. आमचे सगळे प्रकल्प गुजरातला जायला लागले. या भागातनं आता पाणी देखील पुढच्या काळात गुजरातला नेण्याचा मनसुबा गुजरात आणि महाराष्ट्रातल्या या सध्याच्या सरकारचा आहे. पण आमचे सगळे उद्योग गुजरातला गेले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन लाडके उपमुख्यमंत्री तोंडात शब्द काढत नाही. यांची ताकद होत नाही गुजरातच्या विरोधात बोलून आपले उद्योग महाराष्ट्रात टिकवण्याची. सतरा उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले. फॉक्सकॉन सारखा प्रकल्प दीड लाख पोरांच्या आपल्या हाताचे काम गेलं गुजरातला. काल परवा टाटा एअरबस प्रकल्प गेला होता, त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी बडोद्याच्या जवळ केलं. मी उद्घाटन सांगतोय, भूमिपूजन नाही. प्रकल्प तिकडे गेला, तिथं उभारणी दाखल झाली, पाच पंधरा हजार लोकांना तिथं नोकऱ्या मिळाल्या, वीस पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक गुजरातमध्ये गेली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तोंडात एक शब्द काढला नाही. विधानसभेत मी विचारलं, अहो काय हे सगळंच चाललंय तिकडं. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत उत्तर दिलं, जयंतराव कालच मी नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलो आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं मला की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प मी तुम्हाला देतो.
मी म्हंटल मोठा प्रकल्प कधी देणार? जयंतराव तुम्ही काही चिंता करू नका, ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आपल्याला मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांची मुदत संपली. आज मला लक्षात आलं की एकनाथ शिंदे मला सांगत होते की भोपळा मिळणार आहे आपल्याला. आज लक्षात यायला लागलं, कारण एकही मोठा प्रकल्प महाराष्ट्रात नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या कृपेने आला नाही. उलट आमचे प्रकल्प तिकडे गेले, महाराष्ट्र अधोगतीकडे चालायला लागलाय. हे मित्रांनो विसरू नका. एक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत गणपतराव गायकवाड. ह्यो बहादर एवढा हुशार निघाला की पोलीस स्टेशनमध्ये जाऊनच याने गोळीबार केला. त्याला अटक झाली, आता तुरुंगात आहेत ते. पण भारतीय जनता पक्षाला त्याचा एवढा स्वाभिमान अभिमान वाटायला लागला की गणपतराव गायकवाडांच्या पत्नीला त्यांनी तिकीट दिलं. तू गोळीबार करून तुरुंगात गेला ओके, पण तुझं घर आम्ही सोडणार नाही, तुझ्या पत्नीला आम्ही तिकीट देतो. महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मी वेळ घालवत नाही. मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा काढला, सगळी आमची टोळी तिकडे निघून गेली, सगळे गेले, कोणच थांबायला तयार नाही. मलाही सांगायचं चला तिकडं, हे काय खरं नाही, लय अवघड आहे, तिकडं अमका आहे तमका आहे, याव आहे त्याव आहे, तुमचं असं होईल तसं होईल. म्हटलं नाही, मी Sharad Pawar साहेबांच्या बरोबर राहणार, तुम्हाला जायचं तिकडे जावं. आज पैसे, सत्ता, संपत्ती याच्या पलीकडे निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सामान्य माणसाशी प्रामाणिकपणानं वागण्याची पद्धत ही महाराष्ट्राला आजही अभिप्रेत आहे. असं वागणं महाराष्ट्राला कधी पसंत पडणार नाही. मी सांगत होतो घोटाळा होईल तुमचा. ज्यांच्यावर आरोप त्यांनी केले त्यांना सगळ्यांना मंत्रिमंडळात घेतलं. सत्तर हजार कोटीचा आरोप मी नाही केलेला, त्यांनी केला. त्यांनी केल्यावर आर आर पाटलांनी चौकशी लावली. आर आर पाटलांनी चौकशी करायची फाईल आल्यावर सही केली असेल. फाईल वर गेल्यावर पृथ्वीराज चव्हाणांनी काय सही केली नाही. सरकार बदललं, नवीन मुख्यमंत्री आले. नवीन मुख्यमंत्री एवढे हुशार निघाले की त्यांनी त्या फाईलवर सही केली. एक अजित पवारांना बोलवलं आणि अजित पवारांना सांगितलं, बघा या फाईलवर कोणी सही केलेली आहे, आर आर पाटलांनी सही केली आहे. अरे पण त्याच्या खाली तुम्ही सही केली, त्याचं काय झालं? त्याच्या खाली मुख्यमंत्र्यांची सही आहे आणि ते मुख्यमंत्री तुम्ही होता. आज या महाराष्ट्रात तसं कधी आहे का की तुमची चौकशी झाली, तुम्हालाच बोलवून तुमची फाईल दाखवली? आज महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना आरोपाखाली घेतलं त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, ठीक आहे, काय ऑब्जेक्शन नाही. पण नवाब मलिक आपल्याला आठवतात, आमचे आमदार होते ते, आमचे प्रवक्ते होते. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच गोष्टी बाहेर काढल्या. मग एवढं सरकार भारतीय जनता पक्ष वैतागला की त्यांनी त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले, अगदी देशद्रोहाचा देखील आरोप केला. त्यांना तुरुंगात घातलं, तुरुंगात त्यांना राहायला लागलं. नवाब मलिकांना तुरुंगात अनेक महिने खस्ता खायला लागल्या, तुरुंगात पडून राहायला लागलं. नवाब मलिक बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर आरोप काय होता माहितीये? त्यांच्यावर आरोप होता देशद्रोहाचा, त्यांच्यावर आरोप होता अंडरवर्ल्डच्या दाऊद सारख्या माणसाशी संपर्क ठेवण्याचा. आम्ही नाही आरोप केला, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या मित्रांनी केला होता. आज मी हे का सांगतोय तर भारतीय जनता पक्षाला जनाची नाही मनाची तरी राहायला पाहिजे होती. ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप, ईडी बीडी समजू शकतो आपण, ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे त्या त्या नवाब मलिकना अजित पवारांच्या पक्षात उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाने मान्य केलं, म्हणजे आपल्या पॅनलमध्ये घेतलं. बरं, एक देऊन ठीक आहे, एकावर एक फ्री स्कीम आहे यांची. नवाब मलिकनाही दिलं आणि नवाब मलिकांच्या मुलीलाही तिकीट दिलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने वागतोय हे महाराष्ट्राच्या लक्षात यावं म्हणून मी आपणा सर्वांना सांगतोय. पण राज्याच्या उपमुख्यमंत्री सांगलीत गेले होते, त्यांनी सांगितले एवढ्या एवढ्या घोषणा केल्या, यांच्या बापालाही हे पूर्ण करता येणार नाही. अरे बापाला नाही, तुझा काकाच पूर्ण करणार आहे योजना. काका बापाचा विषयच नाही, ते काकाच पूर्ण करणार आहेत तुमचे हे सगळा विषय. तुम्ही चिंताच करू नका. कारण कारण या या पाच मागण्या ज्या आहेत, या पाच मागण्या विचार करून आम्ही आणलेल्या आहेत. यांनी अनेक घोषणा केल्या, हजारो घोषणा मगाशी सांगितल्या, त्यामुळं एक धड नाही सगळ्या बाराभर चिंध्या. हा कार्यक्रम यांचा आहे, आमचा कार्यक्रम असा नाही. ह्याच पाच कमिटमेंट आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला करणार आहे. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक आपल्याला करायची आहे. आमची एक त्यातली मागणी आहे, पाच पंचसूत्री जी आहेत त्यात जात निहाय जनगणना करू अशी आमची भूमिका आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण वाढवू आणि जे या महाराष्ट्रातल्या सध्याच्या सरकारने आरक्षणाचे गोंधळ घातलेले आहेत ते गोंधळ समाप्त करण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही काम करू, हे देखील आम्ही महाराष्ट्राला सांगणार आहे. तुम्ही चिंता करू नका. पण आम्ही वाट बघत होतो, हे दोघांशी बोलत होते. ओबीसी समाजाशी यातला एक लीडर बोलतो, दुसरा लीडर मराठा समाजाशी बोलतो. निर्णय काहीच नाही.
आम्ही म्हणतोय निर्णय घ्या, आम्ही पाठिंबा देऊ. नाही म्हटले, तुमची भूमिका आधी जाहीर करा. अरे बेट्यानो, आमची भूमिका काय? तुम्ही सत्तेत आहे का आम्ही सत्तेत आहे? तुम्ही कानात जाऊन दुसऱ्यांच्या बोलता, त्या ज्यांच्याशी बोलता, ज्यांना आश्वासन देता ते करा ना पूर्ण. मराठा समाजाशी आरक्षणाची चर्चा केली, वाशीपर्यंत मराठा समाजाचे नेते आले, गुलाल उधळला, आम्हाला वाटलं झालं असेल, पण नाही झालं. कुठलीही गोष्ट सरळपणाने पूर्ण करायची नाही हे यांचं धोरण. सगळ्या समाजांना खेळवत राहायचं आणि म्हणून जात निहाय जनगणना हे या सगळ्यांवर उत्तर आहे भगिनींनो. जात निहाय जनगणना केली तर सगळ्यांना योग्य असं सरकारमधलं स्थान, महाराष्ट्रातल्या अर्थकारणातलं स्थान आणि मिळालेली संधी सर्वांना समान त्यांच्या जातीच्या संख्येप्रमाणे, समाजाच्या संख्येप्रमाणे देण्याची कल्पना आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.